Ajit पवारांच्या विमान अपघाताबाबत आता एक अतिशय धक्कादायक माहिती समोर आली आहे. ज्या विमानाने दादांचा जीव घेतला त्या विमानाचं सुरक्षा अपग्रेड केवळ 28 दिवसांच्या फरकाने हुकलं होतं. जर हे अपग्रेड वेळेत झालं असतं तर कदाचित आज महाराष्ट्राचे लाडके दादा आपल्यामध्ये असते. विमानातील तांत्रिक उणीवा आणि यंत्रणेचा हलगर्जीपणा यामुळे हा भीषण अपघात झाला का? महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या निधनाने अवघा महाराष्ट्र सुन्न आहे. Baramati मध्ये झालेल्या या भीषण विमान अपघातात अजित पवारांसह 5 जणांचा दुर्दैवी अंत झाला. मात्र या अपघाताचा तपास जसजसा पुढे सरकत आहे तसतशी एकामागून एक धक्कादायक माहिती समोर येते. ज्या बॉम्बार्डियर लिअरजेट 45 विमानाने Ajit Pawar प्रवास करत होते त्या विमानाला एक अत्यंत महत्त्वाचं सुरक्षा अपग्रेड मिळणार होतं. मात्र केवळ 28 दिवसांच्या फरकामुळे हे विमान त्या अत्याधुनिक सुरक्षा प्रणालीपासून वंचित राहिलं. जर हे अपग्रेड झालं असतं तर खराब हवामानानंतरही विमानाचं लँडिंग सुरक्षितरित्या करता आलं असतं, असं आता तज्ज्ञांकडून सांगण्यात येत आहे. या अपघाताच्या मुळाशी गेल्यास असं लक्षात येतं की या विमानात सॅटेलाईटवर आधारित लँडिंग सिस्टीम बसवणं अनिवार्य होतं. नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाने नवीन नियमानुसार विशिष्ट तारखेपर्यंत ही यंत्रणा बसवण्याचे आदेश दिले होते. मात्र या विमानासाठी दिलेली मुदत संपायला अवघे 28 दिवस शिल्लक असतानाच हा अपघात घडला. तांत्रिकदृष्ट्या हे विमान नियमांच्या चौकटीत बसत असलं तरी सुरक्षेच्या दृष्टीनं ते जुन्याच तंत्रज्ञानावर अवलंबून होतं. Baramati विमानतळावर जेव्हा विमानाने लँडिंगचा प्रयत्न केला तेव्हा तिथे दृश्यमानता कमी होती. अशा परिस्थितीत जर विमानात अत्याधुनिक सॅटेलाइट सिस्टीम असती तर वैमानिकांना धावपट्टीचा अंदाज अचूक आला असता आणि हा अपघात टळला असता. दुसरीकडे या विमानाचा वैमानिक कॅप्टन सुमित कपूर यांच्याबद्दलही अत्यंत खळबळजनक माहिती समोर आली आहे. सुमित कपूर यांच्यावर यापूर्वी ड्युटीवर असताना दारू पिणे आणि सुरक्षेच्या नियमांचं उल्लंघन करणे यासारखे गंभीर आरोप होते. इतकंच नाही तर या कारणास्तव त्यांना 3 वर्षासाठी निलंबित सुद्धा करण्यात आलं होतं. अशा वादग्रस्त पार्श्वभूमी असलेल्या वैमानिकाकडे राज्याच्या उपमुख्यमंत्र्याच्या सुरक्षेची जबाबदारी कशी सोपवण्यात आली असा सवाल आता उपस्थित केला जातोय. ज्या खाजगी कंपनीचं हे विमान होतं त्या VSR व्हेंचर्सने पायलटची पार्श्वभूमी तपासली नव्हती का असा प्रश्न विचारला जातोय. Baramati विमानतळावर असलेल्या सोयीसुविधांचा अभाव ही देखील या भीषण अपघातामागील एक मोठी बाजू मानली जाते. Baramati विमानतळ हे अनकंट्रोल विमानतळाच्या श्रेणीत येतं. तिथे पूर्णवेळ एअर ट्रॅफिक कंट्रोल नसून उड्डाण प्रशिक्षण केंद्रातील प्रशिक्षकांकडून ही जबाबदारी पार पाडली जाते. ज्या दिवशी अपघात झाला त्या दिवशी हवामान खराब होतं आणि विमानतळावर आवश्यक असलेल्या हवामान खात्याच्या सेवासुद्धा उपलब्ध नव्हत्या. विमानाने एकदा लँडिंगचा प्रयत्न केला पण दृश्यमानता कमी असल्याने तो अयशस्वी ठरला. दुसऱ्यांदा लँडिंग करत असताना विमान धावपट्टीच्या कडेला असलेल्या मातीच्या ढिगाऱ्याला धडकलं आणि विमानाचे 2 तुकडे होऊन त्याला भीषण आग लागली.
Ajit Pawar हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक अतिशय कष्टाळू आणि शिस्तप्रिय नेते म्हणून ओळखले जात होते. फेब्रुवारी महिन्यात होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी ते Baramati साठी निघाले होते. त्यांच्या या प्रवासाचा अंत इतका भीषण असेल याची कल्पनाच कोणाला नव्हती. या अपघातानंतर आता चार्टर्ड विमानांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. राजकीय नेत्यांच्या प्रवासासाठी वापरली जाणारी ही विमानं खरोखर सुरक्षित आहेत का? त्यांच्या देखभालीकडे दुर्लक्ष केलं जातं का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तांत्रिक अपग्रेडसाठी दिलेली मुदत संपण्यापूर्वीच अशा दुर्घटना घडणे हा केवळ योगायोग आहे की यंत्रणेचा हलगर्जीपणा? या घटनेने केवळ पवार कुटुंबच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. या विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडला असून त्यातून अपघाताच्या शेवटच्या क्षणी नक्की काय घडलं हे स्पष्ट होईल. मात्र केवळ 28 दिवसांमुळे हुकलेलं ते सुरक्षा अपग्रेड आता सर्वात मोठा चर्चेचा विषय ठरलाय. या 28 दिवसांनी अजित पवारांचं आयुष्य हिरावून घेतलंय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तुम्हाला काय वाटतं, हा यंत्रणेचा हलगर्जीपणा होता का निव्वळ योगायोग? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.